उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे गप्पा गोष्टी. उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे मज्जा मस्ती. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे MSCIT.
10वी 12वीच्या परीक्षा संपल्या, आता मग पुढे काय करायचंय?
आमच्या ग्रुपचं ठरलंय.
अरे हो, पण काय ठरवलंय?
परीक्षेनंतर लगेचच MSCIT कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार व्हायचं आहे.
हो, मला पण ऍडमिशन घ्यायचंय. मला पण घ्यायचंय. मला पण.
डिजिटल युगात कल्पकतेने जगायला शिकवणारा तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कॉम्प्युटर कोर्स आता आपल्या परिसरात मासाहेब कॉम्प्युटर आणि कोचिंग क्लासमध्ये उपलब्ध.
आमची वैशिष्ट्ये:
मुलींसाठी स्वतंत्र बॅच,
प्रत्येक क्लास CCTVच्या निगराणीत,
स्वच्छ आणि शांत वातावरणात डिजिटल बोर्डवर शिक्षण,
प्रत्येक विद्यार्थ्याला वायफाय उपलब्ध,
लाईट गेल्यास इन्व्हर्टरची सुविधा,
100% निकालाची परंपरा,
ऑनसेट परीक्षा पास असलेले अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक,
मुलींची आणि मुलांची वेगवेगळी बॅच,
आणि मुलींसाठी महिला प्रशिक्षक,
AI gaming उपलब्ध.
आम्ही शिकवतो MSCIT, AI technology, click course, Tally advance, Excel, social media,
Digital marketing, English Marathi typing practice.
तसेच English grammar, English speaking, special 10वी 12वी इंग्रजी आणि गणित.
याशिवाय परीक्षेसाठी होम सेंटर.
आणि ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना स्मार्ट वॉच आणि टी शर्ट क्लासतर्फे मोफत देण्यात येईल व बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना गाडीची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे.
Masaheb computer and coaching classes.
Masaheb computer आणि कोचिंग क्लासेस म्हणजेच उत्कृष्ट गुणवत्तेसोबत 100% परिपूर्ण प्रशिक्षण.
मग वाट कसली बघताय?
आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क करा मासाहेब कॉम्प्युटर आणि coaching classes, Raigaon.
संपर्क करा.
Sanap sir, mobile number 8830172849 आणि ताठे सर, मोबाईल नंबर 7875012592. MSCIT, digital युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड.
द्यावी मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे विस्तीर्ण आभाळ.